ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ पूर्वेच्या नवरेनगर परिसरात सरस्वती देवी या इमारतीचा स्लॅब कोसळून मोठी दुर्घटना झाली आहे. इथे चौथ्या मजल्याचा स्लॅब तिसऱ्या मजल्यावर आणि तिसऱ्या मजल्याचा स्लॅब दुसऱ्या मजल्यावर येऊन कोसळलाय. यात 2 जण जखमी झालेत. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुर्घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले असून शिवाय पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सुरक्षेच्या दृष्टीने इमारतीतील सर्व फ्लॅट खाली केले आहेत. 26 वर्षापूर्वी बांधलेली ही इमारत असून इमारतीची अवस्था बिकट झाली आहे. सध्या इमारत खाली केल्याने इथे राहणाऱ्या रहिवाशांच्या निवाऱ्याचा प्रश्न निर्माण झालाय.
जे आपण या ठिकाणी उभे आहोत, सरस्वती देवी कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे. ही टोटल 4 मजल्याची बिल्डिंग असून एक तासापूर्वी आपल्याला कॉल आला पोलीस स्टेशन शिवाजीनगरमधून की बाबा 2 मजल्याचे स्लॅब पडून 2 जण जखमी झालेले आहेत. तात्काळ या ठिकाणी आपण अग्निशमन पूर्ण आपली टीम या ठिकाणी आली आणि जे 2 मुलं होते ते किरकोळ जखमी आहेत, त्यांना सर्वानंद हॉस्पिटल उल्हासनगर येथे ॲडमिट केलेलं आहे. नगरपालिका प्रशासन मुख्याधिकारी या ठिकाणी येऊन नगररचना विभाग सगळ्यांनी पाहणी केलेली आहे आणि नियमानुसार जी कारवाई आहे ती आता पुढे प्रस्तावित केलेली आहे आणि बिल्डिंगलासुद्धा आम्ही इव्हॅक्युएट करून लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे.
आकाश सहाने, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.